नमस्कार, मी महेंद्र सिंग राजपूत. आपण पाहत आहात nirbhidvichar News. आज आपण माहिती घेणार आहोत शासनाची महिलांसाठी असलेली महत्त्वपूर्ण योजना लखपती दीदी या योजनेची. सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चांगलीच चर्चा होत आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना प्रतिमहा पंधराशे रुपयांची मदत दिली जाणार आहे. अशाच प्रकारची योजना सर्वप्रथम मध्य प्रदेशमध्ये राबवण्यात आली होती. सध्या एकूण सात राज्यांमध्ये महिलांना आर्थिक स्वरूपाची मदत करणारी अशाच प्रकारच्या योजना राबवल्या जात आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रात लोकप्रियता मिळालेली असताना आता केंद्र सरकारची लखपती दीदी ही योजना देखील चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना पाच लाख रुपयापर्यंतची आर्थिक मदत केली जाते. त्यामुळे ही योजना नेमकी काय आहे, या योजनेचे स्वरूप काय आहे, हे आपण जाणून घेऊया. आधी पाहूया काय आहे या योजनेचा उद्देश. केंद्र सरकारने आतापर्यंत अनेक योजना आणल्या आहेत. गेल्या काही वर्षांपासून महिला सशक्तीकरणावर सरकारचा विशेष भर आहे. महिलांची आर्थिक सामाजिक प्रगती व्हावी यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहे. याच्यात एक भाग म्हणून सरकारकडून लखपती दीदी ही योजना राबवली जात आहे. गेल्या वर्षी केंद्र सरकारने ही योजना चालू केलेली आहे. उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा हा उद्देश समोर ठेवून ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना पाच लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज दिले जाते. ही योजना महिला बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. महिलांचे आर्थिक उत्पन्न वाढावे यासाठी या योजनेमार्फत प्रयत्न केले जात आहेत. महिलांमध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती व्हावी असाही उद्देश या योजनेमागचा आहे. या योजनेच्या मदतीने महिलांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देण्यात येते. त्यानंतर स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी या महिलांना एक लाख रुपयांपासून ते पाच लाख रुपयांपर्यंतचे बिनव्याजी कर्ज दिले जाते. एकूण तीन कोटी महिलांना या योजनेच्या माध्यमातून जोडण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. आता काय आहे पात्रता आणि अटी? या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही अटींची पूर्तता करणे गरजेचे आहे. या योजनेसाठी अर्ज करावायचा असेल तर अर्जदार महिलेच्या घरातील कोणताही सदस्य शासकीय नोकरदार नसायला हवा. ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिला या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पात्र असतील. लखपती दीदी योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एका उद्योगाचे नियोजन करावे लागेल. या उद्योगाचा आराखडा सरकारला पाठवला जाईल. या आराखड्यात तसेच लखपती दीदी योजनेसाठीच्या अर्जाची सरकार पडताळणी करेल. यानंतर सर्व अटींची पूर्तता होत असेल तर महिलांना पाच लाख रुपयांपर्यंतचे बिनव्याजी कर्ज दिले जाईल. आतापर्यंत राज्यात मोठ्या संख्येने महिला वर्गातील आणि बचत गटातून लखपती दीदी या योजनेचा लाभ घेतला आहे. सध्या राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात या योजनेचा प्रचार आणि प्रसार केला जात आहे. नुकत्याच खानदेशातील जळगाव येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या जिल्ह्यातील लखपती दीदींना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. शिवाय लखपती दीदी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र बचत गटातील महिलांनी योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन सरकारकडून करण्यात येत आहे. आपणास आमची बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.